जय जिजाऊ, जय शिवराय मैत्रिणीनो. मी आत्ताच माझं अमूल्य मत देऊन आलेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे ना, जे लोक ही खूण दाखवणार आहेत त्यांचा कौतुक सोहळा माझ्या सखीने तिच्या शॉपमध्ये सिद्धी एम्ब्रॉयडरी अँड मॅचिंग्स, कृष्णा चौक, नवी सांगवी येथे आयोजित केलेला आहे. त्या सोहळ्याचं प्रमुख आकर्षण आहे बावीस तारखेला जो चित्रपट येतोय धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज, या चित्रपटात आपल्या सांगवीची शान असलेला स्वराज भोईटे याचं बालकलाकार या रूपात पदार्पण होत आहे, तो येणार आहे आणि आपल्या लाडक्या आयुर्वेदाचार्य डॉक्टर वैशाली लोढा मॅडम दोघंही येणार आहेत. त्यामुळे ही संधी अजिबात मिस करू नका. मी तर उद्या ही निशाणी दाखवणार आहे, खूण दाखवणार आहे आणि त्यांच्याबरोबर मस्त मस्त सेल्फी काढणार आहे. तुम्ही पण नक्की या. बाय.
मतदानाबद्दल जनजागृती आणि धर्मरक्षक संभाजी महाराज यामध्ये भूमिका साकारलेली आपल्या सांगवीतील बालकलाकार स्वराज भोईटे याचं कौतुक सोहळा साजरा करण्यासाठी, या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी सर्वजण भेटूया उद्या एकवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता सिद्धी एम्ब्रॉयडरी येथे.
तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज भाग एक हा चित्रपट. तर आम्ही पाहतोय, तुम्ही पण पहा.
आम्ही पाहतोय, तुम्ही पण नक्की पहा.
येत्या बावीस नोव्हेंबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये आपला नवीन चित्रपट येतोय, धर्मरक्षक महावीर छत्रपती श्री संभाजी महाराज भाग एक. आम्ही जातोय, तुम्ही नक्की या.
आम्ही जातोय, तुम्ही नक्की या.
बावीस तारखेला एक पिक्चर रिलीज होणार आहे, तर आम्ही पण जाणार आहे आणि तुम्ही पण या.
धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
हर शिव हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
छान छान.
येत्या बावीस नोव्हेंबरला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज भाग एक हा चित्रपट. तर आम्ही पाहतोय, तुम्ही पण पहा.
आम्ही पाहतोय, तुम्ही पण या. आज आपण ज्या समाजामध्ये सुरक्षितपणे अ, राहत आहोत अ, याचा पाया कुठेतरी चारशे वर्षापूर्वीच रचलेला आहे आणि अ, त्याच त्या वीर पुरुषांच्या अ, छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर नुकताच अ, म्हणजे उद्याच बावीस नोव्हेंबरला अ, छत्र धर्मरक्षक महावीर अ, छत्रपती संभाजी महाराज हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. आणि आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या सांगवीतील स्वराज भोईटे या चित्रपटामध्ये अ, राजाराम महाराजांची भूमिका अ, पार पाडत आहे. तर ही आपल्यासाठी खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या ओम नमो परिवारातील शुभांगी अ, हिचा हा सुपुत्र आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. तर अ, त्याचे अ, इथे मनपूर्वक स्वागत करते आणि हे सगळं घडून येण्यासाठी आपल्याला नेहमीच मार्गदर्शन करणारे आपल्या अ, सगळ्यांच्या लाडक्या लोढा मॅडम, त्यांचंही मी स्वागत करते. तर अ, मी लोढा मॅडमला विनंती करते की त्यांनी अ, स्वराजचं शॉल देऊन कौतुक करावं.
किती किती छान, म्हणजे शब्द नाही तुझे कौतुक करायला. एवढं प्राऊड फील होतं मला. तो स्वराज त्या तुमच्या ह्याच्यातला
सूर्यमधला खरंच तेव्हाचा आवाज आणि सगळं आठवतंय.
त्या
जय शंभूराजे सर्वांना. हरे रंग का सपना लेके आया था वो औरंग इस माटी में, हरे रंग का सपना लेके आया था वो औरंग इस माटी में, पर छत्रपति ने घुसा दिया भगवा उसकी छाती में, भगवा उसकी छाती में. हीच ती महाराष्ट्राची पावनभूमी आणि याच मातीत माझ्या शंभूराजांनी रौद्र रूप धारण करून प्रसंगी राम होऊन इथल्या मैच्छरूपी रावणाचा नायनाट केला. संपूर्ण भारतात छत्रपती संभाजी महाराजांच्या शरणी जाणाऱ्या त्या औरंगजेबाच्या मुलांनाही माझ्या शंभूराजांच्या चरणी जावं लागलं, कारण त्यांनाही माहिती होतं की संपूर्ण भारतात जर औरंगजेबाला पुरून उरणारे नाव असेल तर ते म्हणजे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज. महाराष्ट्राच्या भाळावरती असलेल्या या तेजस्वी सूर्याचा धगधगता इतिहास पाहण्यासाठी येत्या बावीस नोव्हेंबरला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज भाग एक हा चित्रपट. हा चित्रपट पाहायला नक्की या आणि आपल्या शंभूराजांचा इतिहास फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण जगात पसरूया. बोला छत्रपती संभाजी महाराज की
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा बुधभूषणकार, धर्मरक्षक, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा जय भवानी, जय भवानी, भारत माता की हर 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 हर.
कदम महाराजा
महाराज.
गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्रीमंत श्री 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 राजा शिव छत्रपती महाराजांच्या
विजय.
नमो पार्वती पते, हर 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 हर
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी.
शिवाजी महाराज की.
असंच खूप खूप मोठा हो आणि जसं महाराजांनी सगळ्यांची सेवा केलेली आहे, सगळ्यांना सुरक्षित ठेवलेलं आहे, तसंच तुझं कार्य पुढे चालू दे. जसं ते त्यांची भूमिका साकारताना तुझ्यामध्ये जे रक्तात भिनभिनत आहे तेच निरंतर वाहू दे, अशी तुला सदिच्छा आणि खूप मोठा हो.
नमस्कार स्वराज.
म्हणजे दुग्ध शर्करा योग मी म्हणेन की आपल्या देशाप्रती म्हणजे मतदान हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि त्याची जनजागृती होणं हे पण तेवढंच महत्वाचं आहे. सो मयुरानी जो उपक्रम साधलेला आहे म्हणजे दुग्ध शर्करा योग, मी त्याच्यासाठीच म्हणते की मतदानाचा जनजागृती त्याबद्दल की हंड्रेड पर्सेंट किंवा जितकं जास्त तुम्ही मतदान करणार त्यावरती आपल्या देशाचं भवितव्य ठरणार आणि त्याच देशाचं रक्षण करणारे आपण ज्यांच्यामुळे सुरक्षित आहोत आज, ते आपले छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्याबद्दल माहिती देणारा चित्रपट. म्हणजे आपण नाव घेतलं तरी असं स्फुरण येतं किंवा ऊर भरून येतो किंवा we feel proud की आपण या भारतभूमीमध्ये जन्मलेलो आहोत. आणि
आमचे super hero Batman, Iron Man नाही आहेत.
आमचे सुपर हिरो आहे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे शूरवीर मावळे. तर येत्या बावीस नोव्हेंबरला त्यांच्यावर आधारित एक चित्रपट येतोय. तर त्या चित्रपटाचं नाव आहे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज भाग एक. तर हा चित्रपट बावीस नोव्हेंबरला जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे. तर तो बघायला आम्ही येतोय, तुम्ही पण या. बोला धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. नमो पार्वती पते. शिव हर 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 हर. जय श्रीराम. जय.